मित्रांनो, आज तारीख आहे 30 December 2024. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल किंवा 24 कॅरेट असेल, या विविध कॅरेटमधील सोन्याचा भाव काय आहे. तसेच तुमच्या शहरातील या ठिकाणी चांदीचा देखील भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या शहरातील तुमच्या सोन्या आणि चांदीचा भाव तुम्ही जो आहे तो तुम्हाला कळेल. आणि अशाच सोन्याच्या डेली अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बंगळुरूमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,490 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,490 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,980 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,490 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,490 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,980 रुपये आहे. हैदराबादमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,380 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,490 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,490 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,980 रुपये आहे. केरळमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. लखनौ शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,490 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,490 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,980 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,400 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,370 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,860 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 58,370 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 71,340 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 77,830 रुपये आहे. भारतात आज चांदीची किंमत 92.40 रुपये प्रति ग्रॅम म्हणजेच 92,500 रुपये प्रति किलोग्रॅम एवढी आहे. आज सोन्यासोबतच चांदीच्या दरात देखील घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळाली आहे.